नमस्कार बातमी jantecha karndhar news.
माझ्या परीने मी आणण्याचा प्रयत्न केला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला ज्यांना खरंच गरज
योग्य ठिकाणी आला
दादा असं मी एक एक लोकांसारखा अर्धा अर्धा किलोचा देण्याचा प्रयत्न नव्हता. की
अहो किट असा आहे की बा- प्रत्येक बाईला उचल ना आणि बाकीची किट आहे का अशीच धरून येते ती.
उचला ना का
पडल ती.
मग मी विचार काय केला एखाद्याच्या घर जाऊ दे पण त्याला महिनाभर काही टेन्शन नाही ना आता कामा नाही
महिनाभर आरामशीर पुरल त्याच्यापेक्षा जास्त दिवस पुरल एवढा तुम्ही मटेरियल आणलाय आट्याचं पाकिट आहे डाळ तेल शेंगदाणा साखर सर्व आणलंय त्यांनी मॅडम
जिरे मोहरी सकट मी दिले माझ्या आईला फोन करून मी तो लिस्ट मागवली होती की लागतं काय डेली यूज मध्ये मला सांगून तिने पाठवलं होतं.
हा हा
भांडी घासाची घासणी पण दिली म्हणलं सगळं गेलं असेल बाबा.
ती काय बायानी बघितलंय खोलून
चला माऊली आपण पांडुरंगाच्या आशीर्वादानं मला आलं ते मी तुम्हापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
आम्ही ह्या पुरातनं सावरल्यानंतर आम्हाला एकदा भेट चला.